धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
motorcycle चोरीचे मोठे racket उघड, नांदेड पोलिसांची कारवाई. motorcycle चोरी करणाऱ्या एका रॅकेटचा नांदेड पोलिसांनी छडा लावला आहे. भाग्यनगर पोलिसांनी तब्बल सव्वीस motorcycle पकडत आरोपींना ताब्यात घेतले आहे. नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातून या गाड्या चोरण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. एका संशयित आरोपीला पकडून motorcycle चोरीचा racket उलगडा केलाय. या प्रकरणात एकूण पाच आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत.
छब्बीस मोटरसायकलची जप्ती झालेली आहे. हा भाग्यनगर डी बी टीम आणि भाग्यनगर इन्चार्ज त्यांची टीमने एक चांगली कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये ट्वेंटी सिक्स टू व्हीलर्सची आतापर्यंत रिकव्हरी झालेली आहे आणि त्यामध्ये बावीस गुन्हे उघड झालेला आहे, ज्यामध्ये काही गुन्हे परभणी जिल्हा, काही गुन्हे हिंगोली जिल्ह्याचे आहे आणि मोस्टली नांदेड जिल्ह्याचे आहे, ज्यामध्ये कुंटूर, बारड, खूप लांब लांबचे पोलीस स्टेशनसुद्धा आहे. तो असा वाटतो की एक आंतरजिल्ह्याची हा टोळी होता, ज्यामध्ये की त्यांनी एक आरोपी कळमनुरीचा सुद्धा आहे आणि चांगला यांचे नेटवर्क होता. आम्ही एक जे गराज ओनर आहे, जे मोटरसायकलमध्ये फेरबदल करून आणि कस्टमर घेऊन त्यांना विकण्याची जबाबदारी ज्यांची होती, त्यांना पण अटक केलेला आहे. तर मला वाटतो की एक चांगला यांची जे गँग होता ते निष्पन्न करून त्यांची अटकची प्रक्रिया झालेली आहे आणि बावीस आमचे गुन्हे डिटेक्ट झालेले आहे.
किती आरोपींना अटक करण्यात आली?
पाच आरोपी पाच आरोपी अटक केलेला आहे त्यामध्ये आणि तपासमध्ये जर असा काही आढळला तो आरोपीची संख्यामध्ये वाढ होऊ शकतो. कोणी जर मालाफाईड इंटेन्शन सोबत जर कोणी रिसिव्हर आहे त्यांना पण आरोपी आम्ही बनवण्याची तयारीत आहोत.
सर, गाड्या एकाच ठिकाणी घेतलेल्या आहेत की वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेल्या आहेत?
वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी काही रिकव्हरी जी आम आमची झालेली आहे ते गॅरेज शॉपमध्ये झालेली आहे. काही रिकव्हरी जे रिसिव्हर होता, ज्यांनी विकून घेतला होता, त्यांच्याकडून झालेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आमची रिकव्हरी झालेली आहे. त्यामध्ये आपण थोडासा विस्तारमध्ये मी जर आन्सर करणार तो असा आहे की शंभर दिवसाचा जे जे प्रोग्राम आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांचा, त्यामध्ये सुद्धा असा आहे की पोलीस स्टेशनमध्ये अननेसेसरली मुद्देमाल ठेवू नका, तसेच पब्लिकची जास्त जास्त कन्व्हिनियन्स कसा होऊ शकतो त्यावर लक्ष दिला पाहिजे. त्यामुळे जस्ट आत्ता आमची डिस्कशन झाली एस डी पी ओ आणि पी आय सोबत की आपण जितके कन्व्हिनियंट मोडमध्ये हा परत करू शकतो, जे जेन्युइन ज्यांची गाडी गेलेली आहे त्यावर आम्ही मला मला असा वाटतो, माझी जे ओपिनियन आहे की आम्ही जास्त कॉम्प्लिकेटेड प्रो प्रोसेस ठेवणार नाही आणि पोलीस स्टेशन लेवलवर जे सी आर पी सी किंवा नवीन बी एन एस एस कायद्याचे जे प्रोव्हिजन आहे त्याचा वापर करून आम्ही डायरेक्टली जे जेन्युइन ऑनर आहे, ओरिजिनल ऑनर, त्यांना परत करणार.
Loknayak news.